नमस्कार, रामराम, जय शिवराय मंडळी. मी विठ्ठल मुके, मलकापूर, बुलढाणा, आपणा सर्वांचं स्वागत करतो नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्र, माझ्या हाती जे आपण पॉकेट पाहता हे पॉकेट आहे मल्टीप्लायरचं. आणि हे मल्टीप्लायर जे पॉकेट आहे तर या कंपनीचं नाव काय, प्रोडक्ट कुठं बनते, कशा प्रकारे वापरायचं, कशी त्याची पद्धत आहे, त्याचा शेड्यूल कसा आहे, फवारणीत कसा, हे संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमधून पाहणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, व्हिडिओला कुठेही स्किप करू नका. जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जर फेसबुकवर पाहत असाल तर फॉलो नक्की करा. तर मित्रांनो, हे जे पॉकेट आहे हे पाहता आपण मल्टीप्लायरचं आहे आणि कंपनीचं नाव मल्टिप्लायर नाही, पण हे प्रोडक्ट एवढं लोकप्रिय झालेलं आहे आणि याचे रिझल्ट एवढे भन्नाट आहे की या कंपनीला या प्रोडक्टमुळे मल्टिप्लायर नावाने ओळखलं जातं मित्र. तर कंपनीचं नाव आहे कृष्णा बिझनेस डेव्हलपमेंट धुळे. धुळे येथील एक कंपनी असून मॅन्युफॅक्चरिंग कंपनीचंच आहे आणि कंपनी टू शेतकरी डायरेक्ट प्रोडक्ट सेलिंग करते. तर मित्रांनो, असं हे प्रोडक्ट आहे आणि हे जे पॉकेट पाहता हे एक किलोचं आहे आणि दुसरं देखील पॅकिंग आहे कंपनीची, अडीचशे ग्रॅममध्ये पॅकिंग आहे, अडीचशे ग्रॅमची पॅकिंग देखील आहे. याची एम आर पी तीनशे पाच रुपये आहे आणि याची एम आर पी अकराशे रुपये आहे. तर मित्रांनो, आपण जर विचार करायला गेलो तर मल्टिप्लायर हे आपण कशा प्रकारे वापरू शकतो? तर मल्टिप्लायर वापरण्याच्या तीन ते चार पद्धती आहे. पहिली पद्धत आहे, जमिनीतून जर आपण देणार असाल तर आपण ड्रीप वाटे देऊ शकतो, तसंच ड्रिंचिंग वाटे म्हणजेच ठिबक वाटे देऊ शकतो. आणि तिसरी पद्धत जी आहे आपण खताला कोटिंग करून बेसल डोसमध्ये मिक्स करून देखील देऊ शकतो. आणि चौथी जी पद्धत आहे मित्र, ती चौथी पद्धत जमिनीतून द्यायची आहे, ती आहे पाटपाण्यावाटे. तर अशा चार पद्धतीने आपण मल्टीप्लायरचा वापर आज जमिनीतून करू शकतो. आणि जे पाचवी पद्धत आहे स्प्रे, म्हणजे फवारणीमध्ये आपण देखील करू शकतो. फवारणीमध्ये त्याचं प्रमाण जे आहे प्रति लिटर एक ग्रॅम, म्हणजे पंधरा लिटरचा पंप जर असेल तर तुम्ही पंधरा ग्रॅम घेऊ शकता आणि वीस लिटरचा पंप असेल तर वीस ग्रॅम घेऊ शकता. तर मित्रो, ज्यावेळेस आपण जमिनीतून मल्टिप्लायर देतो त्यावेळेस काय फायदा होतो? तर आपण मल्टिप्लायर जर जमिनीतून दिलं तर आपल्या पिकाची वाढ थांबलेली असेल, आपल्या पिकांच्या मुळ्याची जर वाढ होत नसेल तर पांढऱ्या मुळ्यांची वाढ मल्टिप्लायर ह्याच्यापासून होते. जर पीक पिवळं पडले असेल तर पिकाला हिरवेगारपणा आणतो. जर पिकाची वाढ जर थांबलेली असेल तर पिकाची वाढ देखील करते. फुटवे जर बनत नसतील तर फुटवे देखील बनतात. तर असे भरपूर फायदे आहे मित्र. अवस्थेनुसार पिकाला ते ते फायदे मल्टिप्लायर करून देते. जर पिकाची अवस्था जर फुलधारण्याची असेल, कळी धारण्याची असेल, त्यावेळेस जर आपण जमिनीतून दिलं तर भरपूर फुलधारणा होते, ब्रँचिंग चांगल्या निघतात, फुलकडी मादीकडींची संख्या भरपूर निघते, त्याचबरोबर फलधारणा देखील जबरदस्त होते. तर अशा प्रकारे मल्टीप्लायरचा आपण भरपूर वापर करू शकतो. जमिनीत जर आपण वापर करत असाल, जर आपल्याला कंदवर्गीय पीक असेल, हळद असेल, अद्रक असेल किंवा आलू असेल, तर आपण जर कंटिन्युअसली जर मल्टीप्लायरचा वापर करतो तर शेंगेची साईज लांब बनते. आणि मी तरी सांगेल की तुम्ही जर सुरुवातपासून मल्टीप्लायरचा वापर जर केला तर तुम्हाला मी सांगतो की ऐंशी ते नव्वद टक्के गॅरंटी घेऊन सांगतो की तुमच्या हळद या पिकावर आमच्या शेड्यूलनुसार तुम्ही जर वापर केला तर कणसड किंवा इतर जो सडीचा प्रॉब्लेम आहे तो येत नाही. जर आला तर आम्ही शंभर टक्के मार्गदर्शन करण्यास बसलेलो आहे. तर पहिल्याच वर्षी मल्टीप्लायरचा आपण जर वापर जर केला योग्यरित्या कंपनी शेड्यूलनुसार तर तीस ते पन्नास टक्के पहिल्याच वर्षी उत्पादनामध्ये वाढ होते, हे आमच्या अनुभवातून आणि शेतकऱ्याच्या रिझल्टमधून सिद्ध झालेलं आहे. तर मल्टिप्लायर हे मित्र तुम्हाला कुठं मिळू शकते? तुम्हाला मित्र मल्टिप्लायर हे महाराष्ट्रात आणि महाराष्ट्राच्या बाहेर भारतात कुठेही मिळू शकते. तुम्ही जर हा विचार केला तर तुम्हाला महाराष्ट्राच्या बाहेर जर लागत असेल तर तुम्ही म्हणाल याला काही चार्जेस वगैरे लागेल का? तर तुम्ही मल्टिप्लायर जर महाराष्ट्रात मागवा किंवा महाराष्ट्राबाहेर मागवा, कंपनी तुमच्याकडून एक रुपयाही चार्जेस घेत नाही. तुम्हाला फ्री ऑफ कॉस्ट तुम्हाला घरपोच डिलेवरी पोस्टाने मिळू शकते. दुसरी तुम्हाला जर कुरिअर सर्व्हिस असेल तर कुरिअर सर्व्हिसने फास्ट सर्व्हिस तुम्हाला मिळू शकते. तालुक्याला, गावाला अशी दोन्ही सर्व्हिस कंपनीच्या चालू आहे. आता झाला विषय तुमचा प्रोडक्टबद्दल माहितीचा आणि सर्व्हिसबद्दल. आता याचा रेट काय? हे जे माझ्या हाती पॉकेट पाहता हे एक किलोचं, याची एम आर पी अकराशे आहे आणि दहा किलोचा हा बॉक्स येतो. दहा किलोची एम आर पी अकरा हजार रुपये आहे. आपण वन टाईम जर हा बॉक्स दहा किलोचा जो बॉक्स आहे हा दहा किलोचा बॉक्स जर तुम्ही वन टाईम परचेस जर केला तर हा तुम्हाला फक्त साडेसात हजार रुपयाला दहा किलोचा बॉक्स हा मिळणार आहे. आणि दुसरा जो बॉक्स आहे तुम्ही पाहू शकता, हा दुसरा बॉक्स आहे पाच किलोचा, याच्यात अडीचशे ग्रॅमचे वीस पॉकेट येतात. हा बॉक्स जर तुम्ही वन टाईम परचेस जर केला तर याची एम आर पी आहे सहा हजार शंभर रुपये, पण वन टाईम जर परचेस केला तर हा तुम्हाला फक्त चार हजार शंभर रुपयात पडेल. आणि तुम्हाला पु सांगितलं जाईल की पूर्ण महाराष्ट्रात किंवा ऑल इंडियात फ्री ऑफ कॉस्ट कुठलाही चार्जेस न लागता मिळेल. पण तुम्ही जर आमच्यासोबत जर जोडले तर तुम्हाला काय फायदा होईल? तुम्ही आमच्यासोबत जर जोडले तर तुमचा याच्यापासून शेतीलाही वापरू शकता तुम्ही जर युजर आहात, आणि तुम्हाला जर इच्छा असली की बाबा आता हे प्रोडक्ट वापरलं याचे रिझल्ट जबरदस्त आहे, तुम्ही आमच्यासोबत जुळून बिझनेसही करू शकता. सुशिक्षित बेरोजगार पोरंही करू शकता, जे गृहिणी आहे माता आहे तेही करू शकता, किंवा तरुण युवक किंवा रिटायर्ड सर्व व्यक्ती आमच्यासोबत जुळून बिझनेस करू शकता. तुम्हाला फुल सपोर्ट दिला जाईल, फुल मार्गदर्शन दिलं जाईल आणि कंपनीच्या सिस्टीमनुसार काम करावं लागेल. बस मित्र, तुम्हाला जर माझी संपर्क करायचा, माझा संपर्क क्रमांक आहे शहाण्णव शून्य चार पंच्याण्णव एकोणसत्तर पंच्याण्णव या नंबरवर तुम्ही माझ्याशी संपर्क करू शकता, किंवा तुम्हाला डिस्ट्रीब्युटर बनायचं असेल तर तुम्ही तुम्हाला मी सांगितलेलं आहे. तर धन्यवाद. जय जवान जय किसान.